मित्रांनो, 2025 या वर्षी अनेक मराठी चित्रपट आले, ज्यात मोठी स्टारकास्ट सुद्धा बघायला मिळाली होती. ते पण दुर्दैव की यावर्षी एकही मराठी चित्रपटाने 50 कोटीचा आकडा सुद्धा पार नाही केला. तर आता 2025मध्ये कोणत्या चित्रपटाने किती हायेस्ट कमाई केली आहे, हेच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मराठीतले हे टॉप 10 सर्वाधिक कमाई करणारे चित्रपट. नंबर 10. नंबर 10वर येतो बिनलग्नाची गोष्ट, ज्याने फक्त 1 कोटी 54 लाख इतकी कमाई केली होती. नंबर 9 प्रेमाची गोष्ट 2, या चित्रपटाने सुद्धा फक्त 1 कोटी 58 लाख इतकी कमाई केली होती. नंबर 8वर येतो आरपार, यांनी सुद्धा 1 कोटी 64 लाख इतकी इतकी कमाई केली होती. आरपार, प्रेमाची गोष्ट 2, बिनलग्नाची गोष्ट हे तिन्ही चित्रपट काही वाईट नव्हते. ते पण त्यांनी कमाई न करण्याचे सर्वात मोठं कारण म्हणजे रिलीज डेट. यावर्षीचा हिट चित्रपट दशावतार, आरपार आणि बिनलग्नाची गोष्ट तिन्ही चित्रपट एकाच वेळी रिलीज झाल्याने त्याचा या चित्रपटाच्या कमाईवर परिणाम झाला. नंबर 7वर येतो पुन्हा शिवाजीराजे भोसले. तसं तर या चित्रपटाकडून खूप अपेक्षा होत्या. यावर्षी हा चित्रपट कमाईमध्ये टॉपला असणार असं वाटणार होतं. मात्र 2009मध्ये आलेल्या मी शिवाजीराजे भोसले बोलतो या चित्रपटासारखा प्रभाव नाही पडू शकला आणि या चित्रपटाने फक्त 2 कोटी 41 लाख इतकी कमाई केली. नंबर 6 संगीत manpman. Subodh Bhave, Vaidehi, Archana, Sumit Raghavan यांसारख्या कलाकारांची मुख्य भूमिका असलेल्या या चित्रपटाने सुद्धा 2 कोटी 49 लाख इतकी कमाई केली होती. नंबर 5वर येतो फर्स्ट क्लास दाभाडे. हा सुद्धा एक जबरदस्त फॅमिली ड्रामा चित्रपट होता, ज्यात सिद्धार्थ चांदेकर, अमय वाघ यांसारखे जबरदस्त ॲक्टर बघायला मिळाले होते. तर या चित्रपटाने 3 कोटी 64 लाख इतकी कमाई केली होती. नंबर 4वर येतो आता थांबायचे नाही. हा चित्रपट BMC कामगाराच्या सत्य घटनेवर आधारित असलेला यावर्षीचा जबरदस्त मराठी चित्रपट होता, ज्याने 7 कोटी 75 लाख इतकी कमाई केली होती. नंबर 3वर येतो gulkand. Gulkand हा चित्रपट सुद्धा यावर्षीचा जबरदस्त एंटरटेनमेंट चित्रपट होता, ज्याने 8 कोटी 14 लाख इतकी कमाई केली होती. आणि नंबर 2वर येतो jaaran, जो एक सायकोलॉजिकल हॉरर चित्रपट होता, ज्यात अमृता सुभाष यांनी हाय लेवल परफॉर्मन्स दिला होता. काळी जादू, भ्रम आणि मानसिकतेवर भाष्य करणारा हा मराठीतला मास्टरपीस चित्रपट आहे, जो तुम्हाला ZEE5वर बघायला मिळून जाईल. या चित्रपटाने सुद्धा बॉक्स ऑफिसवर 9 कोटीचा गल्ला जमवला होता. नंबर 1वर होतो यावर्षीचा इतिहास रचणारा चित्रपट म्हणजे दशावतार. तगडी स्टार कास्ट असणारा हा चित्रपट, ज्यात त्याग, श्रद्धा, वारसा आणि निसर्गाचे रक्षण करण्यासाठीचा संघर्ष बघायला मिळतो, ज्यात मुख्य भूमिकेत असलेल्या दिलीप प्रभावळकर यांनी आपल्या ॲक्टिंगनी अक्षरशः छाप सोडली आहे आणि इतिहास रचला तो म्हणजे हा चित्रपट खास प्रेक्षकांच्या आग्रहास्तव मल्याळम भाषेत सुद्धा प्रदर्शित होत आहे, ज्याचा एक ट्रेलर सुद्धा प्रदर्शित झाला आहे. तर मित्रांनो, हे होते 2025मध्ये सर्वाधिक कमाई करणारे टॉप 10 मराठी चित्रपट. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.